हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आठव्या माळीला गेलो होतो आम्ही, श्रेयाचा बड्डे होता त्या दिवशी. तर दर्शनासाठी गेलो होतो. जवळच आठ नऊ किलोमीटर आहे, कोकर्षा म्हणून गाव आहे, तर तिथे कोकेश्वरी देवीचं मंदिर आहे, तर तिथं दर्शनासाठी गेलो होतो. तर अष्टमी होती त्या दिवशीची, श्रेयाचा पण बड्डे होता. तर म्हटलं चला आता श्रेयाला पण दर्शन आणून आणूया, तर त्यामुळे आम्ही गेलो होतो. तर दर्शन घेऊन आलो आणि संध्याकाळी श्रेयाचा बड्डे साजरा केला. तर असे काही श्रेयाचे फोटो काढले होते, बड्डे साजरा केला. तर व्हिडिओ काही काढला नाही, म्हणजे लक्षच राहिलं नाही व्हिडिओ काढायचं. तर मग फोटो होते, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. छान असा बड्डे सा साजरा केला. तर येथे दुसऱ्या दिवशीचं नवमीचं क्लिप आहे थोडी.
त्यानंतर मग.
तर कलर होता गुलाबी आणि पूजा केली मी इथे नवमीच्या म्हणजे सकाळी नवमीच्या दिवशी. आणि नंतर पाच वाजता मला मुली जेवू घालायच्या होत्या आणि कन्यापूजन करायचं होतं. तर इथे मी पुरी केली आणि खीर केली होती, खीर आणि पुऱ्या. तर असं जेवणाचा मेनू ठेवला होता. तर इथे पाच जशा भेटतील तशा मुली सांगितल्या होत्या, मी भरपूर सांगितल्या होत्या, पण क्लासला जातात मुली शाळेतून आल्यानंतर. तर मग अगोदर पाचच होत्या, तर तेवढ्याला जेवू घातला आणि नंतर मग आल्या होत्या क्लासहून काही तीन चार जणी, तर मग त्यांना नंतर जेवू घातलं. तर ते गेल्या जेवून आणि नंतर मग सगळ्याला म्हणजे असं व्हिडिओ काढणं शक्य झालं नाही माझा एवढं व्यवस्थित. तर एकटी असल्यामुळे स्वयंपाक वाढून देणं. आणि त्यानंतर मग मी श्रेयाचं इथं कन्यापूजन केलं होतं. तर छान असे पाय धुवून, तर थंड पाणी होतं, तर तिला असं म्हणजे थंड लागत होतं, तर म्हणजे ती नकोच म्हणत होती, पण केलं मी, म्हणजे छान असतं करणं म्हटलं तिला कन्यापूजन, तर मग केलं होतं. तर पायावरती कुंकाने असं स्वस्तिक काढून घेतले. तर लेकरांना खूप कंटाळा येतो असं म्हणजे काय करायचं. तर तिचं चाललं होतं माझे पाय भरवते कुंकानं, लाल कलर निघणार नाही असं होतं तिचं सुरू. तर तिचं खूप हे आहे, ते असं काहीच लागू देत नाही पायाला, ह्याला स्वच्छ म्हणजे असं खूपच हे आहे कलर हे. तर तिला ते कुंकवाचं आता निघणार नाही म्हणू लागली. तर असे स्वस्तिक काढून घेतले आणि छान तिची म्हणजे स्वस्तिक काढून त्याच्यावरती तांदूळ तांदूळ लावले आणि तिची आरती करून घेतली.
तर एकात एक दोन तीन क्लिप आहेत ह्या, म्हणजे बड्डेची पण आणि दर्शनाला गेलो होतो आम्ही कोकेश्वरीला, तर तिथे पण देवीची आणि हा आहे कन्यापूजन, मुली जेवू घातल्या होत्या मी. तर जेवणामध्ये खीर आणि पुरीच केली होती आणि तोंडी लावायला बटाट्याची भाजी करायची होती मला, पण ती वेळेवर बटाटे आणणं झाले नाही, तर मग खीर आणि पुरी. आणि तसे लेकरं लहान लहान मुली म्हणजे त्यांना असं तिखट जास्त आवडत नाही, खीर आणि पुरी आवडते लेकरांना. तर छान असं त्यांचं जेवण झालं होतं. तर श्रेयाचं श्रेयाला नवीन ड्रेस घाल म्हटलं होतं, पण तिनं काही घातला नाही, तर मग जो होता तो वापरत त्यावरतीच मी इथे कन्यापूजन करून घेतलं होतं. तर छान असे स्वस्तिक काढून घेतले ते आणि त्याला त्यावरती तांदूळ लावून घेतले. तिला हळदी कुंकू लावून घेतलं. हां, तिचं तोंड वेगळंच करत होती, तिला असं कुंकू पण नाही आवडत नाही लावायला. त्यानंतर मग मी दर्शन घेतलं तिचं. तर तिला खूप वेगळंच वाटत होतं की असं दर्शन घेणं हे. आणि तिला गिफ्ट म्हणून मी पिना दिल्या होत्या आणि बाकीचे जे प मुली होत्या जेवून गेलेल्या त्यांना मी कोन दिला होता, कोण दिले होते मेहंदीचे. नवमी असल्यामुळे मला ओटी भरायची होती देवीची, तर त्यासाठी मी म्हणजे घरच्याच घटा देवीला घटाला. तर इथे साडी होती माझ्याकडं कोरी, तर मग ती साडी घेतली आणि त्यावरती एक श्रीफळ ठेवलं, श्रीफळ ठेवलं आणि मेहंदीचा कोन, सॉरी मेहंदीचा कोन होता पण मुलींना दिले दिले होते. तर मग मी जे मी यात्रेतून नीलपेंटची बॉटल आणली होती आणि सिंदूर सिंदूर आणला होता आणि आरसा कंगवा असतो तो आणला होता. तर मग मी ते साडीवरती सगळं ठेवून दिलं आणि काळी पोत होती ती पण ठेव ठेवली होती मी आणि ती टोसी होती ती ठेवली आणि नथ ठेवली. तर तिथे काळी पोत होती माझ्याकडं, तर मग ती पण ठेवली.
आपल्याला जे शक्य होतं ते ठेवायचं ओटीमध्ये. तर इथं म्हणजे टिकल्याची डब्बी होती ती ठेवली, सिंदूर जेवढं असलं तेवढं थोडंच आहे, पण आपल्याकडं जे असलं ते ठेवायचं. असं काही नाही त्यात की एवढं असंच पाहिजे एवढंच पाहिजे का काही असं, म्हणजे आपल्या मनावर जे असलं आपल्याजवळ अवेलेबल ते ठेवायचं आहे. त्यानंतर मग ओटीचं सामान जे असतं आपलं हळकुंड, खोबरं, खारीक, बदाम, सुपारी ते पण इथं ठेवलं मी. तांदूळ टाकले एका प्लेटमध्ये आणि ते इथं ठेवून दिलं होतं. कोणी जोडवे पण ठेवतं, पण माझ्याकडं म्हणजे नव्हते. तर जे असलं आपल्याकडं ते ठेवायचं आणि ते आपल्याला वापरायला काढायचं. आता साडी आहे ती आपणच घालायची, म्हणजे असं दे द्यायला जमत नाही कोणाला, तर मग आपणच वापरायला काढायची घालण्यासाठी. तर मग त्यानंतर मग जे आपण सामान ठेवतो, सिंदूर, काळी पोत, नीलपेंट, टिकल्याचं पॉकेट, टिकले डब्बे आहे ती, तर ते आपल्याला सगळं वापरून घ्यायचं, आपण आपल्यालाच ठेवायचं ते. आणि जे श्रीफळ आहे ते मग नंतर प्रसाद म्हणून वाटायचं घट उठल्यानंतर. तर इथे तांदूळ ठेवून घेतले मी. तर ते एका प्लेटमध्ये मी काढून म्हणजे ठेवून घेतलं साडीमध्ये पांगल म्हणून. तांदूळ आणि जे ओटीचं सामान असतं ते एका प्लेटमध्ये काढून घेतलं आणि कुंकाचा करंडा पण ठेवला त्यावरती, हळदी कुंकू म्हणजे त्या हळदी कुंकू टाकलं नारळावरती व्हायला. आणि इथे एक फळ पण घेतलं मी. आणि आता हळदी कुंकू लावून नमस्कार केला. तर अशा पद्धतीने हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि श्रेया पण माझ्याजवळ बसली होती, ती पण बघू लागली तर असं काय वेगळंच. तर तिला तो त्या त्यामधला आरसा आणि कंगवा घ्यायचा होता. खूपच छान होता तो, यात्रेतून आणलेला छोटासा कंगवा आणि आरसा. त्यानंतर मग मी बांगड्यासुद्धा ठेवल्या होत्या त्यामध्ये.
तर असं आपल्या म्हणजे डोक्याला लावायचं आणि जो आपला चौरंग आहे घट त्याला एकदा लावायचं, म्हणजे असं तीन तीन वेळेस करायचं आहे. असं आपल्या डोक्याला लावायचं आहे ओटी आणि देवाला असं तीन वेळेस. तर हळदी कुंकाचा करंडा पण ठेवला मी. तर इथे छान असं धन उगलं होतं आणि ओटीचं सामान असा आरसा कंगवा खूप छान होता तो, श्रेयाला खूप आवडला होता. तर मी पण गुलाबी कलरची साडी नेसली होती नवमीच्या दिवशी, कल गुलाबी कलर होता तर. आणि हिरव्या बांगड्यांना म्हणजे लक्ष नव्हतं मला, मग नंतर ठेवले मी. तर छान अशी हा ओटी दाखवली देवीला, ओटी भरली देवीची. कशी वाटली मा म्हणजे कसा वाटला माझा व्हिडिओ ते मी मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. त्यानंतर मग मी ते म्हणजे दोन म्हणजे तीन चार क्लिप ॲड केलेल्या आहेत. तर मग त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी म्हणजे आजचा आहे हा थोडी क्लिप. तर उपवासाची जे उपवास सोडला आहे तर नैवेद्य दाखवला मग घटाला. तर नैवेद्यामध्ये खीर केली, दोडक्याची भाजी आणि पोळी आणि येथे लाडू होते तर ते पण अर्प म्हणजे वाईल हे केले, त्याचं पण नैवेद्य दाखवला आणि पाणी फिरवून देवाला आणि घटाला नैवेद्य.